जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती गोरक्षक होत नाही तोपर्यंत जीवनाची वणवण थांबणार नाही हबप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज राम दरबार आश्रम पाचठाण परमपूज्य गुरुवर्य हिंदू धर्म रक्षक हबप रामगिरीजी महाराज पीठाधीश श्री क्षेत्र सरलाबेट महंत हबप नारायणगिरीजी महाराज यांच्या असीम रूपेण गुरुवर्य शिवगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हबप प्रेममूर्ती हरिश्चरण गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं तसेच हबप संदीपांजी महाराज गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चालू असलेला अखंड हरिणाम सप्ताह वर्ष बारावं श्री क्षेत्र रामदरबार बाजाठाण तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विष्णू सहस्रराम ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हरिपाठ हरिकीर्तन जागर तसेच रक्तदान शिबिराचं परमपूज्य गुरुवर्य हिंदू धर्म रक्षक हबप रामगिरीजी महाराज मठाधिपती सरलाबेट तसेच हबप मधुकरजी महाराज विश्वस्त सरलाबेट यांनी देखील रामदरबार आश्रम वाचठा येथे सदिच्छा भेट दिली अर्थ आणि बांधकाम समितीचे माजी सभापती अविनाश पाटील गलांडे यांनी देखील सदिच्छा भेट दिली वैजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांनी श्रीक्षेत्र रामदरबार येथे आश्रमासाठी चाळीस लक्ष रुपये किमतीचे डोंग दिले आणि त्याचा लोकल सोहळा माननीय संजय पाटील बोरनारे रणजित चव्हाण सरला बेटाचे विश्वस्त सचिन जगताप विजूदादा पवार सीताराम पाटील भराडे भाऊराव भराडे तुळशीराम भराडे बद्री यांना पांडुरंग पवार बाळासाहेब खोकले ज्ञानदेव काळे राहुल मेघणे डॉक्टर भाष अण्णा भराडे गणेश भराडे बाजाठाण देवगाण शणी चेंडूफळ आवलगाव हमरापूर कमलपूर भामाठाण सरपंच उपसरपंच सोसायटी चेअरमन सदस्य तसेच परिसरातील भजनी मंडळ मंदल, महाराज मंडळी कळशी तुळशीधारक भाविक भक्त कला घेण्यासाठी मोठ्या